निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर उद्योगमंत्री श्री Uday Samant यांनी आज एक पत्रकार परिषद घेऊन 7 खासदार निवडून आणले आहेत आणि सर्वात चांगलं काम केलं आहे असं सांगत आपल्या पक्षाच्या परफॉर्मन्सवर समाधान व्यक्त केलं आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार ही ऐतिहासिक बाब असल्याचं देखील त्यांनी यावेळेस या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. त्याचप्रमाणे या निवडणुकीच्या विविध पैलूंचं विश्लेषण देखील यावेळेस श्री सामंत यांनी केलं. विधानसभेच्या निवडणुकीबाबत विधानसभेला हा जो निकाल लागलेला आहे हा व्याजासकट परत करू. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 200पेक्षा जास्त जागा या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीला मिळतीलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
पण 24 तासातच लक्षात आलं असेल, देशातल्या मुस्लिम बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल, दलित बांधवांच्या देखील लक्षात आलं असेल, हा सगळा जो काही गैरसमज केलेला होता फक्त मतं मिळवण्यासाठी केलेला होता. मतदान काल संपलं, त्यांची गरज काल संपली, साधा उल्लेख देखील त्यांचा कोणी केलेला नाही. परंतु सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून हा झालेला गैरसमज आहे तो विकास कामं करून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दूर करू. आणि कोण 185 187 जरी सांगत असले तरी विधानसभेच्या निवडणुकीनंतर 200 जागा या महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये निवडून येतील आणि महायुतीचाच मुख्यमंत्री आपल्याला झालेला दिसेल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.